नमस्कार, TimewithRupa मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक healthy recipe बघतोय. ज्वारीच्या पिठाची dhirdi आपण बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. सकाळी सकाळी खूप घाईच्या वेळीस तुम्ही हे healthy recipe बनवू शकता आणि खूप कुरकुरीत, खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. तर ज्यांना वजन कमी करायचंय त्यांच्यासाठी एक चांगला ऑप्शन ठरेल, कारण ज्यांना वजन कमी करायचंय, वेट लॉस करायचंय, त्यांनी गव्हाचं प्रमाण थोडं आहारातनं कमी करून ज्वारीचा वापर करावा, जेणेकरून वजन कमी होण्यास मदत होते. dhirdi बनवण्यासाठी आपण काही पिठांचा वापर इथं करतोय. तर ही पिठं आपल्याला चाळून घ्यायची, प्रमाण अगदी परफेक्ट असेल तर dhirdi चुकणार नाही. तर ही पिठं आहेत ती आपण सगळी चाळून घेतलेली आहेत. 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त आपण इथं बेसन घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घेतोय. तर ही सगळी पीठ आपण एकत्र केलेली आहेत एका मोठ्या बाउलमध्ये. दुसरीकडे थोडीशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणून मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी एक लाल बुंद मोठा टोमॅटो घेतलेला आहे, एक गाजर आपण इथं कट करून घेतलेला आहे आणि 3 मिरच्या मी ऍड केलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा जिरं ऍड करणार आहोत. 1 चमचा जिरं घातल्यानंतर आपण 1 इंच इथं आल्याचे तुकडे ऍड करतोय. तसंच आपण इथे भरपूर कढीपत्ता घालतोय, कारण हेल्दी म्हटल्यानंतर ज्या हेल्दी गोष्टी घरामध्ये अवेलेबल असतात त्या आपण यामध्ये ऍड करू शकतो. ही जी पिठं आहे त्यामध्ये आपण काही मसाले ऍड करून घेऊया. प्रथम आपण यामध्ये पांढरे तीळ जे असतात तेही हेल्थसाठी चांगले असतात, तर ते 2 चमचे आपण यामध्ये ऍड करतोय. अर्धा चमचा आपण ओवा हातावरती घेऊन चांगला चोळून तो आपण यामध्ये घालणार आहोत. छानसा फ्लेवर आपल्याला इथे येतो. यानंतर आपण चवीनुसार मीठ या स्टेजला ऍड करतोय. आपण जे वाटण बनवून घेतले किंवा जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो आपण सगळा यामध्ये घेणार आहोत. नंतर आपण चमच्यानी मसाला प्रथम पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊया. साधारण 2 चमचे आपल्याला इथं लिंबाचा रस ऍड करायचा आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालतोय, चवीनुसार, म्हणजे आपण तिखटाचं प्रमाण ठरवायचे कारण मिरच्याही ऍड केलेल्या आहेत. अर्धा चमचा आपण हळद घेतली आणि 1 चमचा आपण इथे धने पावडर जी असते ती आपण ऍड केली आहे. मसाले ऍड करून झालेले आहेत. आता आपल्याला पाणी ऍड करतोय. आपण मसाल्याचं जे भांडं होतं त्यामध्येच थोडं पाणी घेऊन इथे ऍड केलेलं आहे आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते प्रथम हलवून हलवून आपल्याला ज्या गुठळ्या आहेत त्या मोडायच्या आहेत. त्यानंतर आपण पाणी ऍड करत करत हे पीठ भिजवून घेणार आहोत. धिरड्याचं पीठ साधारण भजीचं जे पीठ आपण बनवतो त्यापेक्षाही पातळ असतं. तर तुम्ही थिकनेस बघा, इतकं पातळ आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचंय.
पीठ भिजवून झाल्यानंतर आपण इथे 2 कांदे एकदम बारीक चिरून घेतोय आणि ते यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपण परत एकदा पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पीठ मिक्स झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी आपण ते बाजूला झाकून ठेवतोय. 10 मिनिटांनंतर आपण तवा तापायला ठेवलेला आहे. तवा चांगला तापून द्यायचा आहे. त्याच्यावर अगदी 1 चमचाभर तेल ऍड करतेय. इथे मी तव्याचा वापर करते. पॅन मध्ये इतकीशी शेकली जात नाही, तव्यामध्ये जबरदस्त शेकली जातात आणि टेस्टी होतात. तर तव्यामधलं तेल आपल्याला तापवून द्यायचंय आणि मगच आपण यावरती जे बॅटर बनवलेलं आहे किंवा जे आपण पीठ बनवलेलं आहे ते आपण पळीच्या साहाय्याने 1.5 पळी मी इथं घेऊन थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचंय. हे थोडंसं जाडसरच असतं, जास्त पातळ करायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर ते तुटेल. मीडियम फ्लेमवरती आपण गॅस केलेला आहे. एका बाजूने dhirdi चांगलं शेकल्यानंतर आपण अलगद हाताने त्याची साईड चेंज करून घेतोय आणि दुसऱ्या साईडला पण आपण अगदी थोडंसं तेल घालून ते शेकून घेणार आहोत. तर दोन्ही साईड छानशा थोडा थोडा तेलाचा वापर करून आपण शेकून घ्यायचंय. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही dhirdi शेकून घ्यायची आहे. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ ऍड केलंय, त्यामुळे ही dhirdi आपल्याला कच्ची राहायला नकोय. कडेने उलटणं चांगलं प्रेस करत करत आपल्याला दोन्ही बाजूनी चांगलं हे dhirdi शेकून घ्यायचंय. तुम्ही पाहता एकदम जबरदस्त कलर आलेला आहे आणि खुसखुशीत लागतात. मस्त चटणी, सॉस किंवा टेस्टी खरडा किंवा दही कशाबरोबरही तुम्ही ही जी dhirdi आहे ती सर्व करू शकता. तर सांगायचा उद्देश की healthy recipe खात जा, जेणेकरून आता सध्या वातावरण चांगलं नाहीये, तर हेल्दी रेसिपींचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. आणि तुम्हाला ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्सला फॅमिलीला तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता. फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, त्या साईडचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल. आणि ही dhirdi तुम्हाला कशी वाटली, कशी जमली आणि कशी टेस्टी झाली आहे ते तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नक्की तुमची जी प्रतिक्रिया आहे ती शेअर करू शकता. तर अशा नवीन नवीन रेसिपी सोबत आपण पुन्हा भेटूया. स्वतःची काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या, स्वच्छता ठेवा आणि छान healthy recipe करून त्या नक्की तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. तर तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. भेटूया एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.